त्या गोसावड्याने फसवलं रे मला, मला.
त्या गोसावड्याने कसं काय फसवलं बा तुला?
अरे तो एक यंत्र घेऊन आला, मला म्हणाला नोटा डबल करण्याचं यंत्र आहे.
बर, अच्छा.
मी म्हंटल मला विकत दे.
हम्म.
तो अडीच लाख रुपये म्हणाला. नाही नाही तू काळजी करू नको, मी अडीच रुपयापासून सुरुवात केली, शंभर रुपयाला विकत घेतलं.
अरे गप्प बैस, गप्प बैस. हे बघ, ते शंभर रुपये परत करण्याची जबाबदारी माझी.
काय सांगतो, म्हणजे लॉटरीच लागली. रावसाहेब तू खरंच खरंच थोर थोर माणूस आहेस. अरे तुझे उपकार मी कसे फेडू रे, कसे फेडू.
एक कप चहा पाजून.
चहा? शी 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 शी. अरे चहा काय घाणेरडी सवय आहे ती. तुला सांगतो, आपला देश जर मजबूत करायचा असेल ना तर अशा सवयी सोडून दिल्या पाहिजे तुझ्यासारख्या माणसाने. सवय सोडून दे. तुला सांगतो, तू लग्न कर, म्हणजे या सगळ्या सवयी सुटतील तुझ्या. अरे एकदा बायको आत आली ना की सगळ्या सवयी बाहेर.
अरे पण ते कसे काय बा?
हे बघ, एकदा तू लग्न केलंस ना की तुझा खर्च वाढेल, त्यामुळे चहा, सिगरेट, पान, बिडी या सगळ्या खर्चाला काटछाट करावी लागेल तुला.
हम्म. हम्म. हम्म.
काय बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
हे भिकाजीराव करोडपती.
तू पण कमाल करतेस,
यात कमाल कसली? तूच मला सांग, बाबांनी आजच माझी आणि रावसाहेबांची ओळख का करून द्यावी?
कारण आज तू सुंदर दिसतेस.
मी विनोद करत नाहीये.
मी सुद्धा सिरियसली सांगतोय. परमेश्वरा, बायकांना तू सुंदर बनवलंस इथपर्यंत ठीक आहे रे, पण त्यांच्या डोक्यात चार अकलाचे तारे का नाही घातलीस?
काय चाललंय तुझं?
आमचं दोघांचं डिस्कशन चाललंय. काय माहितीये का, काय माहितीये का की मुलगी वयात आली ना की घरचे लोक तिच्यासाठी स्थळं शोधायला सुरुवात करतात.
हम्म. रावसाहेबांना एक वेळ मुलं बाळ असते तर मी समजू शकले असते.
हम्म.
अरे पण ते तर एकटे आहेत.
म्हणूनच अगं म्हणूनच ओळख करून दिली. काय माहितीये का, रावसाहेब हे अतिशय मोठं प्रस्थ आहे, त्यांची मोठमोठ्या कुळवंत घराण्यात ओळख आहे, म्हणून तुझी आणि त्यांची आज ओळख करून दिली आहे.
हो हो.
हा.
हे तुझं कुळ काय रे?
अं, अं, मा- माझं कुळ अं, काय माहितीये, नटीचं कुळ आणि ऋषीचं मूळ शोधण्याच्या कधीही भानगडीत पडू नये.
हा, इथे ऋषी कपूरचा काय संबंध?
हे भिकाजीराव करोडपती.
हाय.
अरे बाबा, तू तू इथे
हम्म, काय ओळख नाही करून देणार?
अ, देणार ना.
हा.
ही ती ही कोण ग तू? हा हा, ही मीरा. मीरा.
आणि ही कोण?
अ, अगं ही हिला ओळखत नाहीस?
ही कोण?
ही माझी बहीण लक्ष्मी.
बहीण.
हाय.
लक्ष्मी, ए लक्ष्मी,
हाय.
हो,
तू या हॉटेलमध्ये काय करतेस काय?
आतमध्ये होते.
फॅमिली रूम मध्ये एकटे?
हा. विवेक बरोबर.
विवेक आ
त्याला अजूनही वाटते की तुझा त्याच्यावर राग आहे म्हणून.
मग तू जाऊन त्याचा गैरसमज दूर का नाही करत?
ही खुशखबर तूच त्याला द्यायची आहेस.
ओके, आता आलोच मी.
अरे पण अभि
एक मिनिट.
तुला एक फुकट तमाशा बघायचा आहे?
म्हणजे
गेला. अ, अम, अम, हे वा- आ- अभिजित, यात माझा खरंच काही दोष नाही आहे रे.
कशात?
क- क- कशा- कशात म्हणजे अबे,
रडू नको. तुला घाम का फुटला एवढा?
ग- ग- घाम का का- मी मी आई शपथ सांगतो, मी लक्ष्मीला मी नाही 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 असं म्हणत होतो, ती हो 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 म्हणत मला इथे फरफटत खेचत घेऊन आली दुसऱ्यांदा.
बर. दुसऱ्यांदा म्हणजे या आधी माझ्या बहिणी बरोबर तू इथे आलेला आहेस.
आ, म,
हे भिकाजीराव करोडपती.